ताई नमस्कार.
ए मागे ये ना अमोल, अमोल मागे ये ना,
बोलायचं होतं थोडं. या. आहे आहे. जय शिवराय. ताई नमस्कार. आता विनंती करायला आलोय, सरकारने तातडीने भूमिका स्पष्ट करावी.
मागे घे ना पियुष.
मनोज दादा त्यांच्या जीवाची पर्वा न करता एक वर्ष समाजासाठी झटतायत. सरकारने
नाही नाही काही बस काही गरज नाही, काही गरज नाही.
सव्वीस जानेवारीला अधिसूचना काढली सगळे सोयऱ्यांची. बहुमतात असलेल्या सरकारची जबाबदारी आहे की त्यांनी त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून मराठा समाजाला न्याय द्यायला पाहिजे. तसं होताना दिसत नाहीये. चाळीस वर्ष मराठा समाजाला फसवण्यात आलेलं आहे, अजूनही ती फसवणूक थांबत नाहीये. त्यामुळे तुमच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की मराठा समाजाला न्याय देऊन त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि मराठा समाजाला मनोजदादा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे पन्नास टक्क्याच्या आतून ओबीसी आरक्षण मिळालं पाहिजे, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करावा.
मिळालं. ताई, दादांची आणि आमची भूमिका यायची, आम्हाला कोणाला राजकारणात यायचं नाहीये. आपण सगळ्यांनी पुढाकार घ्या आणि लवकरात लवकर हा मार्ग ह्याच्यातला जो आहे तो लवकरात लवकर काढावा, अशीच आमची सगळ्यांची इच्छा आहे.
फक्त कुठलंही सरकार असो किंवा सत्तेतले पक्ष असो किंवा विरोधातले पक्ष असो, त्यांची भूमिका स्पष्ट सांगत नाहीये. आम्हाला एकच जाणून घ्यायचं आहे की मराठा समाजाला पन्नास टक्क्याच्या आतून कुणबी प्रवर्गातून ओबीसी म्हणून आरक्षण द्यायला कोणाचा विरोध आहे का? शिवसेना म्हणून आपल्या पक्षाचा आहे का? तुम्ही आमच्या समाजासोबत आहात हे स्पष्ट करावं.
तुम्ही माझं ऐकून घेणार असेल तर मी
शिंदे साहेबांनी शपथ
घेऊ
बोलते.
घेतली होती,
ना, येस,
तुम्ही ऐकून घेणार असाल तर मी बोलते.
शिंदे साहेबांनी शपथ घेतली होती महाराजांची.
नाही, तुम्ही ऐकून घेणार असाल तर मी बोलते.
घेणार ना
फक्त मला या पत्रकारांना वेळ दिलेली आहे, त्यांच्याशी बोलणं झाल्यावर तुमच्याशी बोलते ना.
नाही, आमचा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त.
दोन येस ऑर नो मध्ये फक्त पाहिजे.
दोन दोन मिनिटात होणार नाही ते, कारण सभागृहामध्ये सभा दोन मिनिटात होणार
थांबतील जरा दोन मिनिटं.
आम्ही
नाहीये.
पत्रकार थांबतील सगळे दोन मिनिटं.
अहो नाही, असं नाही, तुम्ही बोलत राहा, मी ऐकून घेते.
आम्ही फक्त एक विनंती करतो ताई तुम्हाला, एक एक विनंती करतो ताई आम्हाला, आम्ही फक्त एक विनंती करतोय की
तुम्हाला माझं ऐकायचंच नाहीये.
अरे यार.
एकच विनंती आहे आमची, तुम्ही उपसभापती सभापती आहात तर तुम्ही फक्त आमचा प्रश्न तिथं मांडावा.
येस येस मॅडम, आम्ही
शिंदे साहेबांनी शपथ घेतली होती, महाराजांची शपथ घेतली होती, तेवढं फक्त तुम्ही तिथं मांडावं, त्यांचं त्यांना आठवण करून द्यावी, एवढीच आमची इच्छा आहे.
मॅडम आम्ही आपल्या पदाचा आणि आपला सन्मान करतोय.
सन्मान करतो.
फक्त आम्हाला फक्त भूमिका काय सरकारची किंवा तुमचा जो, जो पक्ष आहे शिंदे साहेबांचा, त्या पक्षाची भूमिका जाणून घ्यायची किंवा समाजासोबत राहिलं तर आम्हाला आनंद होईल.
मला असं वाटतं की ज्यावेळेला नव्या मुंबईला जरांगे जींचं सगळं उपोषण थांबवल्यानंतर स्वतः एकनाथ शिंदे आले होते भेटायला, तिथे भाषण झालं आणि मुंगीला सुद्धा जागा राहणार नाही एवढी माणसं तिथे जमली होती आणि अशा वेळेला सिक्युरिटी वगैरे सगळं बाजूला ठेवून शिंदे साहेब आले त्या ठिकाणी. त्यावेळेलाच माझ्या मनात असं आलं की असा मुख्यमंत्री एक हजार वर्षात झाला नाही आणि एक हजार वर्ष होणार नाही, पहिली गोष्ट. दुसरं म्हणजे मी सभागृहामध्ये दोन हजार दोन पासून आहे आणि ज्या ज्या वेळेला मराठा आरक्षणाचा विषय आलेला आहे तर त्यामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती की बाबा जातीपेक्षा आर्थिक आरक्षण असावं, परंतु त्याच्या पुढे गेली शिवसेना आणि त्याच्यानंतर आम्ही स्वतः म्हणजे राजेश क्षीरसागर, त्याच्यानंतर अनेक सगळे आमदार आमचे, आम्ही ठराव मांडला होता म्हणजे त्यावेळेला, आणि सगळा तो ठराव ज्या मराठा मोर्चाच्या मागण्या होत्या त्या मागण्या रेकॉर्डवरती घेऊन बत्तीस पानं पटलावर मी ठेवून सरकारकडे तत्कालीन मागणी केलेली आहे त्या संदर्भामध्ये. दुसरं, दोन हजार एकोणीस पासून जशी मी उपसभापती झाले त्या त्यावेळेला मग ती भाई जगतापांची लक्षवेधी असो की ज्यांनी आग्रह धरला असेल की स्वतः मुख्यमंत्री आले पाहिजे, त्यावेळेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सभागृहामध्ये आलेले आहेत. दुसरं म्हणजे निर्विवादपणाने कुठल्याही समाजावर अन्याय न होऊ देता आम्ही आरक्षणाच्या आणि मराठा समाजाला मराठवाड्यातल्या मराठवाड्यातल्या पूर्ण ऐकल्याशिवाय बोलायचं नाही.
हीच तुमची भूमिका आहे का? ही
आता मी सभापती म्हणून सांगतोय तर धरा, तुम्हाला आमदार व्हायचं असेल तर माझी शिस्त ऐका, ठीक आहे, नाही
आम्हाला व्हायचं.
आम्हाला कुणाला आमदार व्हायची काही नाही.
नाही ना, मग ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
बोला बोला.
त्याच्यामुळे असं आहे भाऊ की पूर्ण ऐकून घ्या तुम्ही, एक वाक्य तोडून असं आपण विपर्यास करून आपली स्वतःची हानी का करताय? मराठा समाजातल्या आंदोलकांवरचे खटले मागे घ्या, हा पण आमचा आग्रह होता, त्याप्रमाणे खटले काही मागे घेतले गेले, हे पण मला चांगलं स्मरत आहे कारण ती यादी माझ्याचकडे होती, त्यावेळेला मी तत्कालीन आमच्या नेत्यांना दिली होती, सभागृहात सुद्धा त्याची दखल घेतलेली होती. तर आता प्रश्न असा आहे की जो कायदेशीर किंवा बाकीच्या प्रश्नांचा तिढा आहे त्याच्यात कुणाचा विरोध आहे का नाही आहे विरोध? मी साधं तुम्हाला सांगते, मला पक्ष आणायला याच्यासाठी लागतोय की ज्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं राज्य होतं त्याला त्यांनी दोन हजार नऊ पासून ते दोन हजार चौदा पर्यंत तर स्ट्रेट होते, ते त्याच्या आधी होते, पण त्यावेळेला त्यांनी हा प्रश्न का नाही सोडवला?
नाही, आम्ही तेच म्हणलो.
नाही नाही, माझा साधा मुद्दा आहे, तुम्ही आता तरुण नेते आहात सगळेजण, तर पंच्याण्णव ते नव्याण्णव युती होती, त्याच्यानंतर दोन हजार चौदा पासून परत भाजप शिवसेना आले, पण दोन हजार दोन पासून म्हणजे नव्याण्णव पासून ते दोन हजार चौदा पर्यंत त्यांनी हा प्रश्न सोडवला नाही आणि केंद्रातही काँग्रेसच होतं त्यावेळेला.
ॲड्रेस
त्यामुळे प्रश्न असा आहे की ठीक आहे त्यांनी नाही सोडवलं ते चुकीचंच झालं, त्यातून काय मार्ग निघेल आपण जरूर बघू. आणि आमचा म्हणजे शिवसेनेचा तर पूर्णपणाने हाच भूमिका आहे की ओबीसी समाज असो, एस सी असो, मराठा समाज असो किंवा अजून समाजाचे घटक असतील, त्या प्रत्येकाला हिताच्यासाठी आरक्षण आणि आरक्षणाची मर्यादा वेळ पडल्यास वाढवून संधी मिळाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यामुळे असं कधी आम्ही तुम्हाला म्हणजे असा दबाव वगैरेचा प्रश्न नाही, शिवसेनेने खूप पाहिलेलं आहे, पण आम्ही हा नाही काय असतं असं काही लोकांना वाटतं, पण आमचे शिवसैनिक आमची कवच कुंडल आहेत, त्यामुळे मला काय तसं तुमचीच काळजी वाटते, उलटी मला
दबा नाही. मॅडम, अडचण काय होती मॅडम माहिती आहे का? जी अधिसूचना सव्वीस जानेवारीला
ते आमचेच आहे.
तुमचे खटले मागे घ्यायला मी प्रयत्न करणार, लक्षात ठेवा, त्यामुळे प्रश्न नाही.
सव्वीस जानेवारीची जी अधिसूचना आहे ना, त्याची अंमलबजावणी झाली ना, एवढा ताण पण नाही वाढणार ताई.
हां,
ती अंमलबजावणी होत नाही. आणि दुर्भाग्य असं आहे की बहुमतात आहे आपलं सरकार, तुम्ही निर्णय घेतला तर कोणी रोखू शकत नाही. केंद्रात पण आपलंच सरकार आहे आणि आम्हाला चाळीस वर्ष बसवलं, आम्ही म्हणतो ना सगळ्यांनी बसवलं, त्यात काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सगळ्यांनी
म्हणून एकोणीसला निवडून दिला.
आणि हे तुम्ही केलं तर आत्ता सांगतो, आम्ही
फसवलंय.
मनोजदादांच्या आंदो
सगळे एकनिष्ठेने यांनी सगळ्यांनी तुमच्या काम करू,
तुमचं काम करू.
नाही, आपण सिद्धे साहेबांवर तेवढा
कुठलीही अपेक्षा न ठेवता.
आणि ताई हिने फसवलं म्हणून आम्ही एकोणीसला तुमचं सरकार निवडून दिलं, भाजपचं एकशे पाच आमदार निवडून दिले.
विश्वास ठेवा ना. नाही नाही, कोणी फसवण्यापेक्षा माझं काय म्हणणं, आता आता जी वस्तुस्थिती आहे, वर्तमान आहे, आपल्याला विश्वास ठेवण्यासारखा एक व्यक्ती आहे असं आम्हाला तरी स्वतःला वाटतं.
हिने पण फसवणूक केली आमची. सगळ्याच एकमेकांना.
तुम्ही करतील ना ते, असं नाही करणार करणार नाही.
मागच्या टायमिंगला जे आंदोलनं झाली त्यावेळेस एवढं आंदोलन पेटलं नव्हतं, पण ह्या वर्षभरात मनोजदादांच्या नेतृत्वाखाली
ठीक आहे ना.
ताई, आज चौऱ्याण्णव टक्के आत्महत्या मराठा समाजाच्या शेतकऱ्यांच्या होत आहेत.
मराठा समाज जागा झालेला आहे भरपूर. त्या ज्या काही गोष्टी होत्या पूर्वीच्या, जे दिलं नाही त्या गोष्टी नंतरच्या, पण आत्ताच्या काळात.
ठीक आहे ना, मी स्वतः प्रयत्न करते. आणि उपसभापती म्हणून माझ्याकडे जर का तो बिझनेस आला, कारण असं असतं की सरकार ठरवतं बिझनेस, बिझनेस म्हणजे काय
फक्त बरं काही
ऐक ऐक.
काम येणार ते कामकाज, ते आलं तर मी लगेचच त्याला मान्यता देणार, त्याच्यात प्रश्नच नाही.
काही बरं काही लिमिटेशन्स असतील, पण ॲज अ तुमचा जो पक्ष आहे शिवसेना शिंदे साहेबांचा, त्या पक्षाची भूमिका जरी आम्हाला अधिकृत कळली ना की आम्ही मराठा समाजाच्या पाठीमागे आहोतच.
त्याच मी जे बोलले तीच अधिकृत भूमिका, साहेबांचीच भूमिका मांडली मी.
धन्यवाद, चर्चा चालू द्या.
ताई, आमची समाजाच्या वतीनं विनंती आहे, तुम्ही सभागृहातला ज्येष्ठ नेते आहात, जे समाजानं आज तुम्हाला विनंती केली की एकोणतीस तारखेच्या आत सर्व पक्षांनी आपली भूमिका हे करावी, असं तुम्ही
काही
मी मेंबर आहे.
सभागृहात जरी सर्व पक्षांना जरी तुम्ही प्रश्न उपस्थित केला तरी सुद्धा आम्ही समाज तुमचा येऊ.
मी प्रश्न उपस्थित नाही करत, मी निर्देश देते, तुम्ही काय करायचं.
तुम्ही निर्देश द्या.
<laughs>